प्रतीक्षा विरकायदे, सुवर्णवेध घेणारी युवा शक्ती, आर्चरीत जिनं सुवर्णपदक विजेती झालेली आहे, सुवर्णपदक विजयी मिळवला ती प्रतीक्षा विरकायदे. अचूक लक्ष, ठाम एकाग्रता आणि विजयी अचूकतेनं सुवर्णावर शिक्कामोर्तब करणारी आमची चॅम्पियन प्रतीक्षा विरकायदे. आज तुझे हे सुवर्ण यश बहुजन समाजाच्या कन्याशक्तीचा गौरवशाली दस्तऐवज आहे. तू सदैव सर्वांना प्रेरणादायी आहेस. तुझे हे सुवर्ण यश तुझ्या बाणासारखी तुझी जिद्द कधीच तुटू नये. तुझे लक्ष नेहमी उंचावत राहो आणि तुझ्या यशाच्या कथेतून हजारो मुलींना नवी प्रेरणा आणि ऊर्जा मिळत राहो, यासाठी आम्ही बहुजन शिक्षक संघाच्या वतीनं तुझी मुलाखत घेत आहोत आणि या मुलाखतीतून तू सर्व मुलींसाठी प्रेरणादायी बनावं. तुझ्या या उज्ज्वल सुवर्ण यशासाठी मनपूर्वक अभिनंदन आणि गौरव. आजची ही मुलाखत सर्व मुलींना एक प्रेरणादायी ठरेल. बहुजन शिक्षक संघाने घेतलेली ही मुलाखत.
सातारा ही सातारा जिल्ह्यातील सामाजिक काम करणारी एक प्राथमिक शिक्षकांची संघटना आहे. प्रतीक्षा विरकायदे हिला आर्चरीमध्ये सुवर्णपदक मिळाल्याबद्दल एक बहुजन समाजातील एक अतिशय उत्कृष्ट असं ही मुलगी आणि तिचं कौतुक करण्यासाठी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. मी उदय भंडारे, जिल्हाध्यक्ष. माझ्यासोबत आलेले आमचे आबासाहेब खरात सर, आमचे जिल्हा कोषाध्यक्ष आहेत. आमचे अजित वाघमारे सर हे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. सोबत प्रतीक्षाचे आई, वडील आणि मामा हेही इथं उपस्थित आहेत. मी प्रतीक्षाला सुरुवातीला विचारेन, बाळा, तुझं पूर्ण नाव सांग.
सर्वांना जय भीम. मी प्रतीक्षा सुप्रिया राजेंद्र विरकायदे.
गाव कोणतं मूळ?
मूळ गाव माझं वेळू, रहिमतपूरमध्ये येतं. आत्ता सध्या तर मी विद्यानगरमध्ये, कराड विद्यानगर.
तुझं प्राथमिक, माध्यमिक, कॉलेजचं शिक्षण सांग.
माझं प्राथमिक शिक्षण जागृत विद्या मंदिर बनवडे येथे झालेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण म्हणजे कॉलेज 11वी 12वी माझी HM college, Sadguru Gadge Maharaj college येथे झालेलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत मी तिथंच होते. आता मी डबल पोस्ट ग्रॅज्युएशन करते, तर ते शिवाजी विद्यापीठ सातारामध्ये.
शिवाजी कॉलेज सातारा.
शिवाजी कॉलेज सातारा.
होय का? बरं. हे आर्चरीमध्ये जी तुझी सुरुवात कशी झाली?
आर्चरीची सुरुवात म्हणजे असंच आम्ही लहानपणापासून तर माहीत होता हा खेळ.
बरं.
पण काही कारणास्तव म्हणजे शिक्षणाच्या ह्याच्यातून थोडेफार म्हणजे नाही झालं ते. आणि नंतर नंतर विसरत गेले, म्हणजे हेच झालं, विसर पडला थोडा. त्याच्यानंतर मम्मी आणि मी जस्ट पाण्याला जायचो ना तिथे ग्रामपंचायत बनवडीमध्ये.
बरं.
सैदापूरमध्ये जायचो. तिथे एक लादे सरांचं ग्राउंड होतं. तर मग तिथे आम्हाला समजलं की इथे आर्चरी आहे हा गेम. म्हटलं मी लहानपणापासून तर आपल्याला आवड होतीच, आत्ता चान्स भेटलाय तर मग आपण याच्यामध्ये जाऊया. आणि त्यात असं झालं की माझं वय पण कमी होतं, त्यामुळे चान्सेस कमी होते. ह्याची युनिव्हर्सिटी जास्त करून खेळायला भेटत नाही. युनिव्हर्सिटीचं वय असतं 26 असं झालं की युनिव्हर्सिटी थांबते. पण बाहेरच्या ज्या मॅचेस होतात, म्हणजे सिनियर स्टेट असते किंवा ऑल ह्याच्या एशिया कप वगैरे ज्याच्या ट्रायल्स होतात वर्ल्ड कपच्या वगैरे, त्या सिनियर आपण देऊ शकतो. फक्त ज्या अंडर 19 अंडर 17च्या मॅचेस असतात त्या आपल्याला वयोमर्यादा असते ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मग मी सिनियरमध्येच बसवत होते. मग त्याच्यातून मग आवड निर्माण झाली. मग स्टेटला वगैरे मेडल भेटत गेले तसे जास्तीत जास्त आवड निर्माण झाली.
आतापर्यंत कोणकोणत्या ह्याच्यात तुला कोणती कोणती मेडल भेटले?
आता स्टेटचं गोल्ड मेडल भेटलं मला.
हां.
ऑल इंडिया भटिंडाला माझी पंजाबमध्ये ऑल इंडिया झाली नॅशनल.
अच्छा.
तिथे पण गोल्डच भेटलं ह्याला ऑल इंडियाला.
हां.
आणि त्याच्यानंतर स्टेट अहिल्यानगरला झाली, तिथे पण गोल्डच भेटलं. हां.
गोल्डच भेटलेलं आहे. अरे वा, खूपच कौतुक आहे तुझं.
<laughs>
आता पुढं खेलो इंडियासाठी जी निवड
हां, खेलो इंडियाला ऑल इंडियाला जे गोल्ड भेटलं त्याच्यातून माझी खेलो इंडियाला निवड झाली.
निवड झालेली आहे.
हां, निवड झाली.
छान छान. सातारा जिल्हा बहुजन शिक्षक संघाच्या वतीनं, आमच्या बहुजन शिक्षक परिवाराच्या वतीनं तुझ्या या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून तुला शुभेच्छा देतो आणि तुझं मनापासून अभिनंदन करतो.
Thank you.
बाणासारखी सरळ नजर, लक्ष्यावर एकच ध्यास, मनामध्ये धैर्य ज्वाला, हृदयामध्ये उंच उडण्याची आस. प्रतीक्षा या नावामध्ये जिद्दीची हाक दडलेली, अचूक नेम धरून तू क्रीडांगणात सुवर्ण कोरलेली. पावला पावलावर तुझ्या शौर्याची चमक दिसली, बाण सुटता क्षणी जणू विजय लक्ष्मीच तुझ्या दिशेनं हसली, विजय लक्ष्मीच तुझ्या दिशेनं हसली. कन्याशक्तीचा अभिमान तू आज झळकती राणी, तुझ्या धडाडीने बहुजनात जागली नवी उमेद नवी कहाणी.
हा सुवर्णवेध असाच आकाशात घुमत राहो. यशाच्या तीरावर तुझे नवे विजयध्वज फडकत राहो. तुझे नवे विजयध्वज फडकत राहो. तुला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रतीक्षा, तुझं मनपूर्वक अभिनंदन. आर्चरीमध्ये तू खूप मोठं नाव कमवावं, खूप राष्ट्रीय स्तरापर्यंत जावंस, अशा तुला आभाळभर शुभेच्छा बहुजन शिक्षक संघाकडून आणि आम्हा सर्वांकडूनच तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तू अशीच मोठी हो, मोठं नाम कमव.